माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मुख्यमंत्र्यांच्या पूजेच्या वेळी होणारी VIP गर्दी टाळण्यासाठी देण्यात येणाऱ्या पासेसवर नियंत्रण आणण्यात येणार असल्याचे जिल्हाधिकारी यांनी सांगितले. वास्तविक मंदिराचा गाभारा 16 खांबी लहान असल्याने जास्त VIP आत आले तर मुख्यमंत्र्यांसह महत्त्वाच्या व्यक्तींना देखील आवश्यक गर्दीला सामोरे जावे लागेल. यामुळे मंदिर समितीशी ठरवून महापूजेला मर्यादित VIPंना प्रवेश देण्यात प्रयत्न असल्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले. याशिवाय महापूजा सुरू असतानाच मुखदर्शनाची रांग सुरू राहणार असून महापूजा कमीत कमी वेळेत करण्यासाठी मंदिर समितीची चर्चा केली जाणार आहे. आषाढी यात्रा काळात दर्शन रांगेत हजारो भाविक असताना बंद केलेले VIP दर्शन हे बंदच राहणार असून सर्वसामान्य भाविकांना झटपट दर्शन मिळवण्यासाठी प्रशासन सज्ज असल्याची खंबीर भूमिका सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी व्यक्त केली. प्रशासनाने कठोर भूमिका घेत सर्वच बड्या VIP व्यक्तींनाही झटपट दर्शन घेण्यास मनाई केल्याचे बाकीचे घुसखोरी करणारे तथाकथित VIP देखील बंद झाले आहेत. यामुळे 15 तास रांगेत उभे राहणे भाविक केवळ 4 ते 5 तासातच देवाच्या पायापर्यंत पोहोचत आहे. याच पद्धतीने भाविकांना लवकरात लवकर दर्शन मिळवण्यासाठी प्रशासन काम करत असल्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितले. दर्शन रांगेतील भाविकांना 15 लाख शुद्ध पाण्याच्या बाटल्या आणि मँगो ज्यूस दिल्या जाणार आहेत. वापरलेल्या प्लास्टिक बाटल्या गोळा करून त्या नष्ट करण्यासाठी वेगळी यंत्रणा उभी केल्याचेही जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी सांगितले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.